INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 2 डिसेंबर 2025 रोजी अंबरनाथ नगर परिषदेअंतर्गत नगरसेवक पदासाठी तसेच नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक जाहीर करण्यात आली असून 21 नोव्हेंबर रोजी नामांकन अर्ज मागे घेण्याबाबतचा विहित मुदत देण्यात आली होती. त्याच अनुषंगाने काँग्रेस शहराध्यक्ष प्रदीप नाना पाटील यांच्या कार्यप्रणालीने प्रभावित होऊन कैकाडी तसेच बहुजन समाजाचे महत्त्वपूर्ण लोकाभिमुख नेतृत्व तथा माजी नगरसेवक परशुराम जाधव यांनी आपला अपक्ष म्हणून भरलेला उमेदवारी अर्ज मागे घेतला असून त्यांनी काँग्रेस पक्षाला तसेच काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार नूतन प्रदीप पाटील यांना जाहीर समर्थन दिले आहे. त्याच अनुषंगाने काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रदीप नाना पाटील यांनी कैकाडी तसेच बहुजन समाजाचे बहुआयामी नेतृत्व माजी नगरसेवक परशुराम जाधव यांचे विशेष आभार मानले असून माजी नगरसेवक परशुराम जाधव यांच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाला दिलेल्या जाहीर समर्थनामुळे काँग्रेस पक्षाची ताकद वाढली असून कोणत्याही परिस्थितीत काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अधिकाधिक उमेदवार निवडून येतील. तसेच सदरवेळी सत्तांतर होत काँग्रेस पक्षाच्या अधिकृत नगराध्यक्षपदाचे उमेदवार नूतन प्रदीप पाटील याच नगराध्यक्षपदी विराजमान होतील असा ठाम विश्वास देखील यावेळेस काँग्रेसचे शहराध्यक्ष, माजी विरोधी पक्षनेते तथा माजी नगरसेवक प्रदीप नाना पाटील यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
Parshuram Jadhav यांनी जो अपक्ष फॉर्म भरला होता तो मला समर्थन म्हणजे प्रणय पाटील म्हणजे काँग्रेस समर्थक उमेदवाराला समर्थन म्हणून त्यांनी तो त्यांचा फॉर्म अपक्ष फॉर्म मागे घेतलेला आहे आणि काँग्रेसची ताकद त्यांनी वाढवलेली आहे. वार्ड क्रमांक 10मध्ये वांद्रापाडा शास्त्रीनगर परिसर, प्रभाग क्रमांक 10. तर आज काँग्रेसची ताकद परशुराम आल्याने ही दुगणी झालेली आहे, दुप्पट झालेली आहे. कारण त्यांचा जो कैकाडी समाज, भटकेमुक्त समाज हा संपूर्ण आमच्या पाठीशी आल्याने आमचा विजय हा निश्चित झालेला आहे. धन्यवाद.